Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय व्हिजन navodaya ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा तसेच शिष्यवृत्तीसाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त असे उतारा क्रमांक सदोतीस पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण छत्तीस उतारे आणि तीन सराव चाचण्या घेतलेल्या आहेत. हे उतारे तुम्ही सोडवले नसतील तर आपल्या Govardhan Shinde knowledge bridge या चॅनलवर जाऊन तुम्ही सर्व उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहू शकता. तसेच तुम्ही चाचण्या जर सोडवल्या नसतील तर Govardhan Shinde dot blogspot dot com या ब्लॉगवर गुगलवर सर्च केल्यानंतर तुम्हाला तिथं सर्व चाचण्या सोडवायला मिळतील. चला विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण आपल्या उतारा क्रमांक सदोतीसकडे. खूप महत्त्वाचा उतारा आहे, थोडासा मोठा आहे परंतु खूप अत्यंत महत्त्वाचा उतारा आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसत नसेल, ब्लर दिसत असेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी क्लिअर दिसत नाही असं म्हणतात नंतर, परंतु आत्ताच सुरुवातीला सांगतोय की तुमच्या व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला, उतारा क्रमांक सदोतीस आता आपण पाहणार आहोत. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न एकदा आपण काळजीपूर्वक वाचूया आणि त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ओके, प्रश्न पहिला आहे, आपण काय करत असतो तेव्हा पापण्यांची हालचाल कमी होते? पहा, आपल्या डोळे आणि शरीराच्या शरीरावर आधारित हा उतारा आहे. प्रश्न पाहूया आपण आणि पर्याय काळजीपूर्वक वाचूया. ओके दीपाली बेटा, thank you. चला, आपण काय करत असतो तेव्हा पापण्यांची हालचाल कमी होते? पर्याय ए वाचन करतो, बी सावध असतो, सी वाहन चालवत असतो आणि डी दुसऱ्याशी बोलत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपण नंतर पाहणार आहोत, त्याचं स्पष्टीकरण सुद्धा पाहणार. सुरुवातीला फक्त आपण प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचणार आहोत. ओके, दोन तीन दिवस आपला क्लास झाला नाही, त्याचे स्वातंत्र्य दिनाचा अमृत महोत्सव असल्यामुळे हा आपला क्लास झाला नव्हता, परंतु आता नियमित क्लास होईल. ओके, प्रश्न दुसरा, पापण्यांच्या उघडझापेचा वेग आणि कालावधी केव्हा बदलतो? प्रश्न काळजीपूर्वक वाचा. पापण्यांच्या उघडझापेचा वेग आणि कालावधी केव्हा बदलतो? पर्याय ए आपण करत असलेल्या कामानुसार बदलतो, बी हवामानानुसार बदलतो, सी दर मिनिटाला बदलतो आणि डी प्रत्येक कामात सारखाच असतो.
प्रश्न तिसरा तुमच्या समोर, माणसाची एका वर्षातून किती वेळा पापण्यांची हालचाल होते? पहा, सर्व काही पापण्यावर दिसत आहे. माणसाची एका वर्षातून किती वेळा पापण्यांची हालचाल होते? पर्याय ए चार पॉईंट दोन लक्ष वेळा, बी बेचाळीस दशलक्ष वेळा, सी अकरा हजार पाचशे वेळा आणि डी चार पॉईंट दोन दशलक्ष वेळा. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक चार तुमच्या समोर, माणूस दर डॅश डॅश पापण्यांची उघडझाप करतो. दर पाच मिनिटांनी, बी सात सेकंदांनी, सी पंधरा सेकंदांनी आणि डी पाच सेकंदांनी. पहा, थोडंसं अगदी श अंकामध्ये खेळ दिसत आहे. प्रश्न पाचवा पाहूया. वाचन करताना एका मिनिटात, पहा आपण दररोज वाचन करत असतो पण यावर कधी विचार केला नसेल. वाचन करताना एका मिनिटात सुमारे किती वेळा पापण्यांची हालचाल होते? हे प्रत्येकाचं वेगळं असतं, परंतु सुमारे हा शब्द वापरलेला आहे म्हणून लक्षात ठेवा. पर्याय ए दोन वेळा, बी सहा वेळा, सी आठ वेळा आणि डी चार वेळा. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला नेमकं उतार्यात काय सांगितलं आहे हे काळजीपूर्वक वाचावं लागणार उतारा आपल्याला, आणि मगच प्रश्नांची उत्तरे आपण पाहूया. आता उतारा काळजीपूर्वक वाचूया, आकलनपूर्वक वाच आणि वाचूया. उतारा तुम्हाला क्लिअर दिसत नसेल तर त्याचा त्याची क्वालिटी वाढवा आणि या उतार्याची स्क्रीनशॉटसुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. ओके निधी, चला काल वाढदिवस होता, खूप खूप शुभेच्छा बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, आप आता आपण उतारा वाचूया, मोठ्याने उतारा वाचूया. मी आहे मानवी डोळ्या वेगळ्या प्रसंगी वेगवेगळी असते. मानवी डोळ्यांच्या पाप आपल्या त्या पापण्यांची हालचाल वेगवेगळी असते. आपण जेव्हा सावध असतो तेव्हा पापण्यांची हालचाल किंवा उघडझाप कमी होते. पहा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण सावध असतो म्हणजे मध्ये असतो, वाहन गर्दीमध्ये असतो, तेव्हा आपल्या आपल्या पापण्यांची हालचाल किंवा जी उघडझाप आहे ती कमी होते. वाचन करताना एका मिनिटात सुमारे सहा वेळा पापण्यांची उघडझाप होते. पहा किती स्पष्ट सांगितलेलं आहे. जेव्हा आपण वाचन करत असतो तेव्हा आपल्या पापण्यांची हालचाल सुमारे किती वेळा होत असते? सहा वेळा होत असते एका मिनिटामध्ये, लक्षात ठेवा. ओके, प्रत्येकाची वेगवेगळे असतो. मारुती अरे वा, दिसत नाही म्हणते, आवाज पण येत नाही म्हणते. विद्यार्थी मित्रांनो, आवाज येत असेल तर एकदा येस म्हणा. तुमच्या व्हिडिओचा, तुमच्या मोबाईलचा आवाज वाढवा. आवाज येत नाही.
मारुती अरे वा, दिसत नाही म्हणते, आवाज पण येत नाही म्हणते. विद्यार्थी मित्रांनो, आवाज
आवाज येतो आहे ना बेटा? माझ्याकडे दुसरा मोबाईल आहे, आवाज येत आहे.
तुमच्या व्हिडिओचा, तुमच्या मोबाईलचा आवाज वाढवा.
आवाज येत नाही.
ओके, आवाज येत आहे. Thank you Dhagare sir, आवाज येत आहे. चला, काही विद्यार्थ्यांना येत नसेल, त्यांच्या मोबाईलचा प्रॉब्लेम असेल. Okay, thank you thank you बेटा. चला पुढे जाऊया. आता आपण यात वेळ घालू नये. पहा पुढे काय सांगितलेलं आहे. आपण जेव्हा वाचन करत असतो तेव्हा सुमारे एका मिनिटात सुमारे सहा वेळा पापण्यांची उघडझाप होते. दुसऱ्याशी जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा अनेकदा आपण दोन दोनपेक्षा जास्त वेळा पापण्यांची उघडझाप करतो. जेव्हा आपण दुसऱ्याशी बोलत असतो तेव्हा दोन किंवा दोनपेक्षा जास्त वेळा पापण्यांची उघडझाप करतो. वाहन चालक जेव्हा शहरातील रस्त्यावरून वाहन चालवत असतो, पहा शहरातील रस्ते कसे असतात. ओके, जेव्हा वाहन चालक शहरातील रस्त्यावरून वाहन चालवत असतो तेव्हा त्याच्या पापण्यांची उघडझाप कमी होते, कारण त्याला सावध राहावं लागतं. ओके, वाहन चालकाचं विचारलेलं आहे. त्या तुलनेत हमरस्त्यावरून वाहन चालविताना मात्र वाहन चालकांच्या पापण्यांची हालचाल जास्त वेळा होते. व्यक्ती ज्यावेळी खूप कंटाळलेली असते तेव्हा पापण्यांची उघडझाप कमी वेळा होते. जेव्हा जास्त कंटाळलेली असते तेव्हा पापण्यांची खूप कमी वेळा होते. थोडंसं वर घेतो म्हणजे पूर्ण उतारा दिसेल. शास्त्रज्ञांना असे आढळून आले आले आहे की पापण्यांच्या उघडझापेचा वेग आणि कालावधी आपण करत असलेल्या कामानुसार बदलत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण जे काम करत आहोत त्या कामानुसार आपल्या पापण्यांच्या उघडझापेचा वेग आणि कालावधी बदलत असतो. माणूस दर पाच सेकंदांनी पापण्यांची उघडझाप करत असतो. किती सेकंदांनी? पाच मिनिटांनी नव्हे तर दर पाच सेकंदांनी उघडझाप करत असतो. साधारणपणे, सर्वसाधारणपणे सुमारे असं विचार सांगितलेलं आहे. आपण दररोज सोळा तास जागे असतो. किती तास? म्हणजे आठ तास झोपतो साधारणपणे, सोळा तास जागे असतो. असे जरी मानले तरी दिवसातून आपण अकरा हजार पाचशे वेळा पापण्यांची उघडझाप करतो. पहा, आपण सोळा तास जागे आहोत असं जरी मानलं तरी दिवसातून आपण अकरा हजार पाचशे वेळा आपण साधारणपणे पापण्यांची उघडझाप करतो आणि एका वर्षातून सुमारे चार पॉईंट दोन दशलक्ष वेळा ही हालचाल होते. म्हणजे चार लक्ष वीस हजार द दशलक्ष वेळा ही हालचाल आपली होत असते. अशा पद्धतीने छान उतारा या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. आता प्रश्न पण पाहूया. प्रश्न पहिला, आपण काय करत असतो तेव्हा पापण्यांची हालचाल कमी असते? पर्याय ए, वाचन करत असतो, सावध असतो, वाहन चालवत असतो आणि दुसऱ्याशी बोलत असतो. चला युवराज, पर्याय क्रमांक दोन मध्ये ऋषिकेश, ओके, त्रिवेणी, श्रेया, गौरव, चला अपूर्वा, श्वेता, करण.
चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक दोन आणि तीन म्हणत आहेत. मी त्याचं स्पष्टीकरण सुद्धा सांगणार आहे. चला, करण, अनुजा, हर्षदा, गौरव, उमंग, चला तनया, ओके. बरेच विद्यार्थी शरण्या, ओम, अदिती, चला श्रीवल्ली, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक दोन म्हणत आहेत आणि अगदी बरोबर. चला विद्यार्थी मित्रांनो, लवकर लवकर घेऊया. आपण काय करत असतो तेव्हा पापण्यांची हालचाल कमी होते. वाचन करत असतो तेव्हा असं सांगितलेलं आहे का? नाही. जेव्हा आपण सावध असतो. आता वाहन चालकाचं असं विचारलं नाही आपल्याला, म्हणून बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक तीन पण म्हणत होते. दुसऱ्याशी बोलत असतो तेव्हा नाही. आपल्याला काय विचारलेलं आहे की आपल्या पापण्यांची हालचाल केव्हा कमी असते, तर आपण जेव्हा सावध असतो. दुसऱ्याच ओळीमध्ये उत्तर होतं आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक तीन सॉरी दोन, पापण्यांच्या उघडझापेचा वेग आणि कालावधी केव्हा बदलतो? पर्याय ए, आपण करत असलेल्या कामानुसार बदलतो. बी, हवामानानुसार बदलतो. सी, दर मिनिटाला बदलतो. आणि डी, प्रत्येक कामात सारखाच असतो. चला Yuvraj, very good. Parth, Jay, Ayush, okay, Shweta, Aditya, Rishikesh, Disha, Praniti, चला युवराज वाघमारे, श्री श्रीवल्ली, चला श्रेया, प्रश पल्लवी, गौरव, ओके, अपेक्षा, ओंकार, चला आरुष, गायत्री माळी, श्रेया. खूप सारे विद्यार्थी नवीन आहेत. चला नवीन असताना सुद्धा खूप छान कमेंट करत आहेत, व्हेरी गुड. संस्कार, ओके बेटा. चला उमंग, शरण्या, दिशा, समर्थ कुलकर्णी, अदिती, व्हेरी गुड. चला युवराज ज्ञानेश्वर चेके, व्हेरी गुड बेटा. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक एक म्हणत आहेत. गायकवाड, प्रतीक गायकवाड चार म्हणत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या प्रश्नाचं उत्तर असू शकतं किंवा उत्तर जर तुमचं चुकलं असेल तर दुरुस्त करून घेत चला. योग्य उत्तर मी सांगणार आहे. पापण्यांच्या उघडझापेचा वेग आणि कालावधी केव्हा बदलतो? आपण करत असलेल्या कामानुसार बदलतो, म्हणजे वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळ्या हवामानानुसार बदलत असतो का? नाही. दर मिनिटाला नाही. प्रत्येक कामात सारखाच असतो का? आपल्या पा पापण्यांच्या उघडझापेचा वेग आणि कालावधी प्रत्येक वेळी प्रत्येक कामात सारखा नसतो, तर आपण करत असलेल्या कामानुसार हा वेग आणि बदलत असतो. पवन राज बेटा, कृपया एकच वेळेस उत्तर लिहिण्यामध्ये वेळ घालत चला. चला प्रश्न तिसरा तुमच्यासमोर, माणसाची एका वर्षातून किती वेळा पापण्यांची हालचाल होते? पर्याय ए चार पॉईंट दोन लक्ष वेळा, बी बेचाळीस दशलक्ष वेळा, सी अकरा हजार पाचशे वेळा आणि डी चार पॉईंट दोन दशलक्ष वेळा. सोपा प्रश्न आहे, थोडंसं फिरून विचारलेला आहे. चला आराध्या, ओके, उमंग, ओंकार, सानवी, गायत्री, सोहम, दिशा, समीक्षा, श्रीवल्ली, युवराज. चला व्हेरी गुड. उमंग, सुर्वे, पवार, नाव लिहित चला बेटा. कुलकर्णी, समर्थ, ओम, अथर्व, श्रीवल्ली, चला आरोही, अपेक्षा, व्हेरी गुड. चला साखरे, नाव लिहित चला बेटा. प्रणिती, ओके. बरेच विद्यार्थी चार म्हणत आहेत, वेगळा पर्याय कोणी लिहिते का तो पाह पाहतोय. जय, ओंकार देशमुख, चला श्रेया, तृणय, ओके, अथर्व चिमनकर, नाव लिहित चला बेटा. अक्षरा, संस्कार, शरण्या, ओवी, गौरव, व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, जय येताळे काय म्हणताय, एक म्हणत आहे. मी योग्य उत्तर सांगणार आहे. थोडंसं काळजीपूर्वक पर्याय, तुम्हाला चारही पर्याय योग्य काळजीपूर्वक वाचले पाहिजेत. माणसाची एका वर्षातून एका वर्षातून असं विचारलेलं आहे. एका दिवसातून अकरा हजार पाचशे वेळा होत असते आपल्या पापण्यांची हालचाल. चार पॉईंट दोन लक्ष वेळा नाही, बेचाळीस दशलक्ष वेळा पण नाही. तर योग्य उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार, म्हणजे चार पॉईंट दोन दशलक्ष वेळा. पूजा बेटा, प्रणिती अगदी बरोबर. चला पवनराज, नाव लिहित चला. समर्थ, अंकिता, व्हेरी गुड. विघ्नेश हाके, आदिती, चला क्षितिज, गौरव, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक चार म्हणतायत आणि त्यांचं स खूप अभिनंदन. चुकला असेल तर दुरुस्त करून घेत चला. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक चार तुमच्यासमोर. माणूस दर डॅश डॅश पापण्यांची उघडझाप करत असतो. दर किती मिनिटांनी का सेकंदांनी? पर्याय ए पाहूया, पाच मिनिटांनी. पर्याय बी सात सेकंदांनी, सी पंधरा सेकंदांनी आणि डी पाच सेकंदांनी. चला योग्य उत्तर समीक्षा, आयुष, ओंकार, अथर्व, अतुल, स्वरूप, युवराज, ज्ञानेश्वर चेके, व्हेरी गुड बेटा. आरोही, ओम, ओंकार, समीक्षा, अथर्व, चला प्रशांत, शरण्या, युवराज, अक्षरा, आराध्या. चला तुमचे उत्तरं कमेंट खूप वेगाने येत आहेत. करण, ओंकार, ओवी, श्रीवल्ली, आरुष, उमंग, श्रेया, चला प्रांजली, गीत, वेदांत वाघमारे, ओके. कुणाल आहे का? कुणाल, त्यानंतर आकाश, स्वराज, वैशाल, वैशा वैष्णवी, ओके. अक्षरा, पवन राम राठोड आहे का? गायत्री, चला जय, गुरव, ओके, तृणय. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी किंवा चार म्हणत आहेत. योग्य उत्तर मी लगेच सांगणार आहे. थोरात एक म्हणत आहे. ज्ञानेश्वर दरकुडवाड, म्हणजे नाव लिहित चला ना, आडनाव थोडंसं अवघड वाट असेल तर ते वेगामध्ये येत नाही, म्हणून तुमचं नाव लिहित चला. चला सोमनाथ, ओके मुंडे बेटा. चला सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाही. पहा, माणूस दर डॅश पापण्यांची उघडझाप करत असतो. पाच मिनिटांनी करतो का? नाही. सात सेकंदांनी नाही, पंधरा सेकंदांनी नाही, तर चार पाच सेकंदांनी. पर्याय क्रमांक डी किंवा चार हे उत्तर अगदी बरोबर. उतार्यात असं सांगितलेलं आहे की माणूस दर पाच सेकंदांनी पापण्यांची उघडझाप करत असतो. प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं, परंतु उतार्यात काय आहे हे खूप महत्त्वाचं आहे. पर्याय क्रमांक डी किंवा चार हे उत्तर विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे. त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन अभिनंदन. प्रश्न क्रमांक पाच तुमच्यासमोर. वाचन करताना एका मिनिटात सुमारे किती वेळा पापण्यांची हालचाल होते? वाचन करताना पर्याय ए दोन वेळा, बी सहा वेळा, सी आठ वेळा आणि डी चार वेळा. श्रेयश, ओम, युवराज, ओके, टाकसाळ नाव लिहित चला बेटा. श्वेता, ओके, चला आरुष, हर्षदा, प्रशांत, आरोही, अपूर्वा, अपेक्षा, चला पांडुरंग, ओंकार, गायत्री, तनया, हर्षदा, श्रीवल्ली, अंश काय आहे, वैष्णव. चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत, कोणी एक म्हणत आहेत, करण भाबड एक म्हणत आहे. चला श्रेया, वैष्णव, चला वेदिका, उमंग, प्रणिती, दीपाली बर्डे, ओके, समीक्षा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. काही विद्यार्थी एक म्हणत आहेत, भाटणे एक म्हणत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे. वाचन करत असताना एका मिनिटात सुमारे किती वेळा पापण्यांची हालचाल होते? पर्याय ए दोन वेळा होते का? नाही. बी सहा वेळा असं उतार्यात सांगितलेलं आहे का? होय. आठ वेळा नाही किंवा चार वेळा नाही. एखाद्या व्यक्तीची चार वेळा पण होत असेल, हे तुमचं उत्तर बरोबर आहे असू शकतं, परंतु उतार्यात काय सांगितलेलं आहे की सहा वेळा, साधारणपणे सहा वेळा आपल्या एका मिनिटामध्ये वाचन करत असताना पापण्यांची हालचाल होत असते. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी किंवा दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, दोन तीन दिवस आपल्या क्लासमध्ये थोडासा खंड पडला होता. भारताच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव होता आणि त्यामुळे क्लास होऊ शकला नाही, परंतु आता नियमितपणे आपला क्लास दररोज सात पाचलाच असेल. आज थोडासा आपला ठेवला होता. चला, जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी लाईक करत चला, सगळ्याच विद्यार्थ्यांनी लाईक करा. नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करता येत नसेल तर खाली लाल बटन दिसत असेल सबस्क्राईब नावाचं, त्यावर क्लिक करा. पुढे बेल आयकॉन आहे, घंटीचं बटन आहे, त्यावर टिक करा, ऑलवर टिक करा, जेणेकरून इथून पुढच्या लाईव्ह क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला, बरेच विद्यार्थी पाचपैकी प्र पाच प्रश्न दिलेले आहेत असं म्हणतायत. ओके, चला, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.